इवले इवले हरणीचे इवले इवले पाय, इवले इवले हरणीचे इवले इवले पाय, राव कुठे दिसत नाही, पिऊन पडले की काय? शकुंतला.
तुम्ही माझे उखाणे तर आत्तापर्यंत ऐकले, पण या चिमुरड्यांचे उखाणे ऐकून तुम्हाला हसूच आवरणार नाही. चला ऐका मग उखाणे, आणि ते पण हळदी कुंकवाचे उखाणे.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज करायचा, उद्या करायचा, काही वेळच भेटत नव्हता. म्हणून आज काढाच माझ्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. नाव घेतल्याशिवाय हळदी कुंकवाचा कार्यक्रम पूर्ण होतच नाही. चला, एक एक नाव घ्या. शांताबाई, आता पहिलं नाव घे. बाजारातून आणले पेरू, राव प्या पण दारू, आता मला नका मारू. बबनबाई. नको बाई, मला लई लाज वाट. ये ना. जाऊ दे. ये ना. वड्यात वडा बटाटा वडा, ऐका बरं. वड्यात वडा बटाटा वडा, रावांनी मारलाय कडा, म्हणून जमला आमचा जोडा. पोरी छकुले, तू बी घे आता.
चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, मी लग्नच करीत नाही, बोंबलत बसा.
कांताबाई आता. इवले इवले हरणीचे इवले इवले पाय, इवले इवले हरणीचे इवले इवले पाय, राव कुठे दिसत नाही, पिऊन पडले की काय? शकुंतला काय?
गाजराचा हलवा करते बाई किसून, गाजराचा हलवा करते बाई किसून, राव गेले रुसून तर मॅच खाल्ला चाटून.
नंदाबाई.
देवदासाला वेडा करणारी होती पारू, देवदासाला वेडा करणारी होती पारू, आमच्या यांनी माझ्यासाठी सोडली दारू.
अनिताबाई या.
महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडला मोठा धोंडा.
रंजनाताई या.
डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस, राव आहे बेस पण त्यांच्या टकल्यावर नाही.
अर्चनाबाई.
शाळेच्या बाजूला मंगल केंद्र, शाळेच्या बाजूला मंगल केंद्र, माझ्या नशिबात पडलं बाई एक काळं बेंद्र.
संगीता ताई या. नको बाई, मला नाव घ्यायला लाज वाटते, मी नाव नाही घेत.
तुला लग्न करायला लाज नाही वाटली का?
तू म्हणती तर घेते. लग्न एकदाच होते ते करा जपून, लग्न एकदाच होते ते करा जपून, राव पिऊन आले की मी बसते लपून. रेणुका ताई या.
वरून गोरे आतून काळे, वरून गोरे आतून काळे, मिस्टर दिसतात भोळे पण त्यांच्या अंगात लय चाळे.
अनिता ताई या.
बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, रावांचे दात कसे दुकानाच्या फळ्या.
संगीताबाई.
शेकटाचे मिडकीन पेरला बाई लसूण, शेकटाचे मिडकीन पेरला बाई लसूण, राव गेले रुसून आणले गाढवावर बसून.
कविता ताई या. गव्हाचं पोतं सुईने उसवलं, गव्हाचं पोतं सुईने उसवलं, रावांनी मला पावडर लावून फसवलं.
आता तू घे ना ग नाव.
चांदीच्या ताटात सोन्याचे पेढे, चांदीच्या ताटात सोन्याचे पेढे, राव माझे हुशार बाकी सगळे वेडे. धन्यवाद.